जगण्याचं खरं कारण. आणि शेवटी सगळे प्रयत्न, सगळी मरमर, सगळे कष्ट जेवणाच्या ताटात येऊन थांबतात. हो, माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा याची गरज आहे, हे आपण लहानपणापासून शिकलो. आणि मग ह्या तीन गोष्टी मिळवण्यासाठी माणूस अख्खं आयुष्य झिजवतो. पिढ्यानपिढ्या ही शर्यत सुरू असते. पण या तिन्ही गोष्टी पलीकडेही एक गोष्ट असते आणि ती म्हणजे माणूस म्हणून स्वतःला घडवण्याची. कारण अन्न पोट भरतं पण आत्मा नाही, वस्त्र शरीर झाकतं पण मनाची नग्नता नाही, आणि निवारा सावली देतं पण अंतर्मनाची ओसाड जागा भरत नाही. माणूस म्हणून आपण स्वतःला किती घडवतोय आणि तितकेच प्रयत्न स्वतःला समजून घेण्यासाठी, स्वतःला घडवण्यासाठी केला तर आयुष्याचं सार्थक होईल. कारण शेवटी माणूस जे खातो, घालतो, जिथे राहतो त्याने त्याचं अस्तित्व ठरत नाही, ते ठरतं त्याच्या विचाराने, कृतीने, मनाच्या विशालतेने. आणि म्हणूनच अन्न, वस्त्र आणि निवारा हे जगण्यासाठी आवश्यक आहे, पण स्वतःला घडवणं हेच जगण्याचं खरं कारण असावं.